बांधलाय बघ कशा करून तुझा बघ, मामाने बांधलाय, दुसऱ्या मामाने बांधलाय तुझा, तू नाही बांधला, तुझा होतच नाही बघ, अजून होतच नाही बघ बघ मी बघ मी बघ मी बघ कसला बांधला बघ, अशा कशा पडला असं तू पाडला, तू पाडला, तू कशा करतो. सुप्रभात मित्रांनो, Vatadyaच्या नवीन व्हिडिओत मी नवयुग तुमचं स्वागत करतोय. तर आज गणपती आगमनाचा दिवस तिसरा आणि अनफॉर्च्युनेटली आमचा छोटा सिलेंडर संपलाय. तर तो आणण्यासाठी आम्ही चाललोय नाठ्यामध्ये, मी आणि आदित्य चाललोय स्कूटीवर. आणि हा आमचा छोटा सिलेंडर आहे जो की संपलाय, कारण की मोठा सिलेंडर आम्ही ते आणू शकत नाही, ते इन मीन 10 दिवस राहतो आम्ही, म्हणून छोटा सिलेंडर आणि इलेक्ट्रिक शेगडी आहे. वरती संपूर्ण ढगाळ वातावरण झालंय. आमची घरं खाली आणि ते तिकडे समोर शाळा, जाऊया तिकडेच.
तर आदित्यकडनं माहिती भेटली आपल्याला की ही जी फळं आहेत ना छोटी छोटी, जी तशी तयार होतात, ह्याला वावंगडा बोलतात. ही औषधासाठी वापरतात, खास करून लहान मुलांसाठी ना रे, लहान मुलांची औषध असतात ना त्यासाठी वापरतात. तर सध्या आपण आहोत जैतापूर बीचवर आणि माझ्या पाठी गाव बघू शकता, तो जैतापूर आहे. तर आहे जैतापूर गाव आणि त्याच्या समोर आहे नाटे, मच्छीमारांचं गाव. ह्या त्यांच्या होड्या लागल्यात आणि ह्या ब्रिजच्या पलीकडे आपण त्या साईडने आलो तिकडून आपल्या गावाच्या इथून. हे मधी जे गाव आहे ते जुवा बेट आणि ते त्या साईडला चव्हाणवाडी. आणि हा स्ट्रेट रोड जातो देवगडला आणि हा साईडचा रोड जातो रत्नागिरी. आणि आज आपल्या रथाची सारथी आदित्य आणि त्याचा रथ.
नाही हाय नको सगळे.
तर सिलेंडर भरून झालेला आहे आमचा आणि आता आम्ही आलेलो भाजी घ्यायला. भाजी घेऊन झालेली आणि आता आदित्य कुठे गायब झाला? हा हाय पाटी. तर आता इथून आम्ही जाऊ घरी. तर जरी पावसाळा असला ना तर गरम जाम होत आहे, जाम मरणाचं गरम होत आहे. त्यात वरती ढगाळ वातावरण आहे, त्यात ह्युमिडिटी तयार होते. तर आता इथून जाऊया आपण घरी स्ट्रेट, भेटूया घरी.
कोंबडीचे पाणी आणलं ना ते सांगायला विसरलो मी.
कोणी सांगितलेले? ते कुर्ल्यांसाठी आहे. हे कुर्ल्यांची तयारी.
आता बस करायला.
बस कुर्ल्यांची तयारी करायला तुलाच पाहिजे ना.
काय म्हणतो?
कुर्ल्यांची तयारी करायला बस.
नाही, ते माझं काम नाही.
मग कोणाचं?
ते त्यांचं, ते बसून त्यांचं आपलं बसून नाही चालतं काम.
हा.
नाही, राजू नाही भेटलो. कोण होतं?
ती दगड बघ कसली मोठी आहे. एक घर बांधून होईल एवढी मोठी दगड आहे.
एवढा जेवला येऊन
<laughs> एवढूसाच.
तरी खाटला नाही.
तर आज आमच्यासोबत जिज्ञा नाही, पप्पा आले, कारण की जिज्ञाचा आज उपवास होता. वाडीमध्ये एक पूजा होती ना, म्हणून तो उपवास करूया. झोपलाय, दमलाय. आता बघू जाऊन उठला असेल. तर फायनली वेणी बांधायला शिकलो. काल जाता जाता शिकलेलो, आज बघितलं.
काम नाहीये माझं.
पहिले भात.
घर कोणता होतंय चांगला हा बघूया. हा तुझा आणि माझा. हा अरे तुझा चांगला होतोय की माझा चांगला होतोय बघूया घर. चला चला पटापट बांधा घर. कोण बांधतोय बघू. बांधलाय बघ कशा घर तुझा बघ मामाने बांधलाय, दुसऱ्या मामाने बांधलाय तुझा. तू नाही बांधला, तुझा होतच नाही बघ, अजून होतच नाही बघ. बघ मी बघ मी बघ मी बघ कसला बांधला बघ. अशा कशा पडला असं तू पाडला, तू पाडला, तू कशा करतो, तू कशा करतो? डबल कशाला लाव तू? हा, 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 हा. मी चाललो जेवायला. कट्टी कट्टी तुझ्याशी कट्टी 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 नाही ना, कट्टी कट्टी घे, कट्टी कट्टी घे कट्टी.
माझ्या माझ्या
त्याने सृष्टी केली निर्माण, त्याने सृष्टी केली निर्माण, असा आहे थोर भगवान, असा आहे थोर भगवान.
माझ्या
माझ्या भजनी बांधवानो, तुम्ही देव पाहिला का? तुम्ही देव पाहिला का? तुम्ही देव पाहिला का? माझ्या भजनी बांधवानो, तुम्ही देव पाहिला का? माझ्या भजनी बांधवानो, तुम्ही देव पाहिलं का?
त्याने भजन केले निर्माण, त्याने भजन केले निर्माण, असा आहे थोर भगवान, असा आहे थोर भगवान.
तुम्ही देव पाहिलं का? तुम्ही देव पाहिलं का? माझ्या भजनी बांधवानो, तुम्ही देव पाहिलं का? माझ्या भजनी बांधवानो, तुम्ही देव पाहिलं का?
तुका म्हणे माता पिता, तुका म्हणे माता पिता, त्यांच्या चरणी ठेवितो माता, त्यांच्या चरणी ठेवितो माता.
देव पाहिलं का? माझ्या भजनी बांधवानो, देव पाहिलं का? देव पाहिलं का? तुम्ही देव पाहिलं का? माझ्या भजनी बांधवानो, देव पाहिलं का? माझ्या भजनी बांधवानो, देव पाहिलं का?
गणराया हरतीची पूजा चलना, गणराया.
आरती तुझला गणराया, आरती तुझला, आरती तुझला गणराया, आरती तुझला. भक्त हरी.
ये बघला तुझ्या मम्माने बघला काय तुला? याने नाही त्याने.
व्हिडिओ करताय मला माहित होता, म्हणून पोच देत होतो.
डिस्कशन डिस्कशन आरतीचं.
हे बघ, ही पिढी बघ,
मोबाईल बदली.
ए बघला.
तेवढं सांगतं ते मोबाईल घुसला.
नुसती पोरींबरोबर बोलत राहतो.
बघ तो बघ, होय.
अरे भालावलीत ना भालावली आमचं
ते पिढीतला पण माणूस बघ.
बघला आम्ही आता करायचा.
बघताय चॅनल भालावर पाठवलं होतं तू असं ते याला मग भालावलीत नाही असं पाठवलं होतं हा तो मला मया विचारी, अहो मिस्त्री
मग ते सगळीकडे जातात.
बघ आज बघ काय बघला बघला आला मोठा बघला.
तुम्ही मला उघडेच कसे काय? मला उघडे दिसतात तुम्ही.
और आताच उघडे, तुम्हाला कितींदा बोललो उघडे.
अरे काय करणार, गरम काय होतं, पुरं घाम होतो,
गरम होत होतं. परत ही गौरीची जय देवी जय देवी जय मंगला गौरी, जय देवी जय देवी जय मंगला गौरी.
राहू शकत नाही मी.
पाया पडल्या.
ओवाळीत किती मस्त आहे. ओवाळ तुझी सोन्याच्या ताटी
डायलॉग शिकून घे. काय आम्हाला माहिती नाही डायलॉग.
हा तिला म्हणायची बघ सोन्याच्या ती उजली वरती
काय झालं, काय झालं?
उजळे.
ओवारी तो
आरती.
ओवारी तो घाबरा वेड्या बहिणीची वेडी माया, सोनियाच्या ताटी उजळील्या गती.
चला पत्ते काढा. बाबू वाजव पाय वाजव तू. उजळील ओवाळी तो गणराया,
दोन्ही हातात, दोन्ही हातात.
वाटतं.
या पार्वतीची माया.
ते लोक पहिले काय म्हणायचे?
ते वेड्या बहिणीची वेडी माझ्या. आता कसं, आता लोक पार्वती बोलतात, म्हणजे काही लोक बोलतात.
पार्वती सुद्धा ये गणनाथा.
ए गप रे.
उंदरावर बैसून दुरदुरायसे, उंदरावर बैसून दुरदुराय, हाती मोदक लाडू घेऊन या खासी,
बाबू काठी घेऊन ये.
बाबू काकी आणायचं.
हाती मोदक लाडू घेऊन या खासी, भक्तांच्या संकटी धावून पावसी, भक्तांच्या संकटी धावून पावसी,
हाती मोदक लाडू दास विनवित
विद्या चरणासी जय गणराजा रे राजा, सकळ देवांचा देव
बघणे.
माझ्या कशाला बोलता पाण्या.
माझा.
असं काय दात काढतात.
आंघोळ नाही झाली तरी चालेल, प्रसाद पहिलो
घे जा, घे जा, घे जा, घे जा. खा जा, खा जा.
जा तो बघ.
हाय खा जा खाये.
बाबू खा जा.
दे थोडी.
तुम्ही नका खाऊ.
अक्को अक्को
मी त्याला दिलो दे, खाऊ दे.
हा.
अरे खा तू, अरे
नको
खा बाबू, खा खा तू, खा खा.
खाशील तर तू सकाळी जाड होते चालेल खा.
बाबूला घे.
नको.
बाबूला नाही.
अक्को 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 झोपलाय काय?
बाबूला घेऊन ठेवलाय.
आता झोपलं.
हा अक्को.
पाणी आलं तिथं.
1 GB वर.
दादा.
ए हा.
किती वाजले? 10 वाजले.
11,
11 वाजून गेले.
तू
असा कॅमेरा
11:30.
असं जरी मोबाईल
दोन पिढ्या दाखवतो.
एवढा भरून.
धरलास ना तरी पण सगळ्यांना लाईनीवर राहत शांत एकदम. व्हिडिओ चालू नाही करायचा, गप्पाही धरून ठेवायचं समोर त्यांच्या.
श्याम सुंदर गळा वैजयंती माळ.
पोरी बरोबर बोलतात झालं.
हो.